केंद्रांकडून फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लूट होत असताना 1 रुपयामध्ये हा विमा नावाला दिसून येत असल्याचे विदारक चित्र Chandur Bazar तालुक्यामध्ये सर्वत्र दिसत आहे. मात्र या सर्वांमुळे शेतकरी यांना आर्थिक विवंचनेचा सामना करावा लागत असल्यामुळे Chandur Bazar कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीच्या वतीने व संचालक मंडळाच्या वतीने शेतकरी यांना निःशुल्क विमा काढून देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
राज्य शासनानं शेतकऱ्यासाठी 1 रुपयात पीक विमा काढण्याचं धोरण आखलेलं आहे. त्यानुसार बाजार समिती संचालक मंडळाने शेतकऱ्यांच्या सोयीकरिता बाजार समितीत शेतकऱ्यांना विनामूल्य पीक विमा भरणा केंद्र सुरू करण्यात आले आहे. कालपासून सदर केंद्राचे सुरुवात झाली. त्यात जवळपास 500 शेतकऱ्यांनी आपले कागदपत्र जमा करून रजिस्ट्रेशनकरिता अर्ज केलेला आहे. त्यानुसार कालपासून आणि पुढील 31 तारखेपर्यंत शेतकऱ्यांचा पीक विमा बाजार समितीमार्फत विनामूल्य भरणा करण्यात येणार आहे.
बादल डकरे, Vidarbha news, Chandur Bazar.